एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट भैया, भैया एक मिनिट. अध्यक्ष महोदय, परवाच्या दिवशी 101 अन्वये शिक्षणाच्या बाबतीमध्ये मी माझं भाषण या ठिकाणी केलं होतं. अध्यक्ष महोदय, मी काय बोललो होतो, माझे जनतेच्या ज्या भावना होत्या ती माझ्या भाषणात मी सगळ्या काही बाबी इथं सांगत नाही, पण पदवीधर आणि शिक्षक आमदार यांचं पद अबॉलिश करून जेव्हा आता निवडणुका येतील त्या ठिकाणी अंगणवाडी, बचत गट, कामगार आणि आशा सेविकांना हे आमदार पद आता दिले पाहिजे. अगोदर फक्त 6% आपले शिक्षित आमदार इथं यायचे 40-50 वर्षापूर्वी, तेव्हा त्यांची गरज होती. आता त्या आमदारांची याकरता गरज नाहीये. मी हे का बोलतोय, कारण विधान परिषदेचे एक सदस्य अभिजित वंजारी यांनी माझ्या वडिलांच्या बाबतीमध्ये अपशब्द वापरले, माझ्या भाषणाचा आधार खोटा घेऊन. मी काय बोललो, मी विधान परिषदेच्या बाबतीत नाही बोललो पूर्ण. आणि माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी मी ऐकलं परवा तुम्ही सांगितलं ही बाब तिथे खरी आहे. मान्य शिक्षण महोदय आपला पूर्ण आदर ठेवून मी आपल्याला सांगतो की कृपया माझं पूर्ण भाषण चेक करावं. मी विधान परिषदेच्या बाबतीत नाही, शिक्षक आणि पदवीधर आमदारांच्या बाबतीमध्ये माझ्या भावना ज्या जनतेच्या आहेत, म्हणून माझं आजही म्हणणं आहे अध्यक्ष महोदय की आमच्या शिक्षणाचा बोऱ्या पिढ्या बर्बाद करण्याकरता जे शिक्षक मंडळी जे ब्रोकर निर्माण करतात गावागावामध्ये, आणि दुर्दैवाने शिक्षणाचा पिढ्या बर्बाद होण्याकरता आमदार, शिक्षक आणि पदवीधर हे आजही त्याला जबाबदार आहेत, म्हणून मी माझे हे विचार मांडले होते. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपणास आणि माननीय शिक्षण मंत्री महोदयांना की मी जे बोललो होतो ते न मानता माझ्या वडिलांच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह आणि यांनी दाखवून दिलं मी जे बोललो होतो ते बरोबर आहे, कारण की त्यांचे संस्कार असे आहेत अध्यक्ष महोदय, त्यांनी वेगळ्या भाषेत त्यांची बाजू मांडली पाहिजे होती. म्हणून मी त्याचा निषेध करून शिक्षण मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण ही बाब क्लिअर करावी वरती की पदवीधर आणि शिक्षक यांच्या बाबतीत मी बोललो, विधान परिषदेच्या बाबतीत मी बोललेलो नव्हतो.
सन्माननीय सदस्य नाना.